नमो बुद्धाय, जयभीम. मित्रांनो, चार आर्य सत्यातील दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे हाच तथागत भगवान बुद्धांचा धम्म होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, दुःख नष्ट करण्याचा मार्ग म्हणजेच दुःख निरोधगामिनी प्रतिपद म्हणजेच आर्य अष्टांगिक मार्ग होय. आणि आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे आठ गुणांनी युक्त असा मार्ग. याच बुद्ध धम्मातील आर्य अष्टांगिक मार्गाचे आठ भागात केलेले विभाजन आपण पाहणार आहोत. या अष्टांग मार्गातील आठ अंगाची विभागणी प्रज्ञा, शील, समाधी या तीन गटात करण्यात आली आहे. पहिले आहे प्रज्ञा. यामध्ये एक सम्यक दृष्टी, दोन सम्यक संकल्प. दुसरे आहे शील. यामध्ये एक सम्यक वाचा, दोन सम्यक कर्मात आणि तीन सम्यक आजीविका. आणि तिसरे आहे समाधी. यामध्ये एक सम्यक व्यायाम, दोन सम्यक स्मृती आणि तीन सम्यक समाधी. यामध्ये शील, समाधी व प्रज्ञा असा प्रवास करावा लागतो. त्यामुळे शील, समाधी व प्रज्ञा हे समजून घेण्यासाठी आर्य अष्टांगिक मार्गातील प्रत्येक अंगाचा स्वतंत्र विचार करू. एक सम्यक दृष्टी. आर्य अष्टांगिक मार्गाचे पहिले अंग म्हणजेच सम्यक दृष्टी ही कायिक, वाचिक व मानसिक ज्ञानावर अवलंबून आहे. आणि या कायिक, वाचिक आणि मानसिक यामध्येही कुशल कर्म आणि अकुशल कर्म असे दोन भाग पडतात. कायिक यामधील कुशल कर्म एक हिंसा न करणे, दोन चोरी न करणे आणि तीन व्यभिचार न करणे. यामधील अकुशल कर्म एक हिंसा करणे, दोन चोरी करणे आणि तीन व्यभिचार करणे. त्याचप्रमाणे वाचिकमध्ये कुशल कर्म एक मिथ्या भाषण न करणे, दोन चुगली न करणे, तीन कटू भाषण न करणे, चार बकवास किंवा खोटे न बोलणे. यामधील अकुशल कर्म एक मिथ्या भाषण करणे, दोन चुगली करणे, तीन कटू भाषण करणे, चार बकवास किंवा खोटे बोलणे. त्याचप्रमाणे मानसिक यामधील कुशल कर्म एक लोभ न करणे, दोन प्रतिहिंसा न करणे, तीन खोटी धारणा न ठेवणे. तसेच अकुशल कर्म एक लोभ करणे, दोन प्रतिहिंसा करणे आणि तीन खोटी धारणा ठेवणे. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक दृष्टी या संबंधी पुढील विचार व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते एक अविद्येचा विनाश हा सम्यक दृष्टीचा उद्देश आहे. दोन मनुष्याला दुःखाचे अस्तित्व आणि दुःख निरोधाचा उपाय हे उदात्त सत्य न समजणे म्हणजेच अविद्या होय.
तीन, सम्यक दृष्टीचा हेतू माणसाने कर्मकांडाच्या विधींना व्यर्थ समजणे आणि शास्त्राच्या पावित्र्यावरील मिथ्या विश्वास टाकून देणे हा आहे. चार, सम्यक दृष्टीकरता माणसाने अद्भुत कल्पनाचा त्याग केला पाहिजे. निसर्गाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट माणसाने मानता कामा नये. पाच, ज्या सिद्धांतांना वास्तविकतेचा आधार नाही किंवा अनुभवाचा आधार नाही व ते केवळ काल्पनिक अनुमाने आहेत ते सिद्धांत सम्यक दृष्टीसाठी त्याग आहे. सहा, स्वतंत्र मन आणि स्वतंत्र विचार हे सम्यक दृष्टीसाठी आवश्यक आहे. सात, मन जी गोष्ट निर्माण करते ती ते नष्टही करू शकते. जर मनाने माणसाला बंधनात टाकले असेल तर तेच मन योग्य दिशेने वळविल्यास त्याला बंधमुक्तही करू शकते. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते सम्यक दृष्टी ही श्रेष्ठ जीवनाची प्रस्तावना आणि गुरुकिल्लीच आहे. दोन, सम्यक संकल्प. आर्य अष्टांगिक मार्गाचे दुसरे अंग म्हणजेच सम्यक संकल्प. सम्यक संकल्पामध्ये मनाचा दृढ निर्धार करावा लागतो. तो दृढ निर्धार तीन प्रकारचा आहे. एक, नैष्कर्म्य, एक सुखाचा त्याग. दोन, अव्यापाद, कामवासनेचा त्याग. आणि तीन, अहिंसा, हिंसा न करणे. हे तीन संकल्प येतात. अर्थात राग, व्यभिचार, हिंसारहित कर्म यास सम्यक संकल्प म्हणतात. दुःखमुक्तीच्या प्राप्तीसाठी दृढ निश्चय करणे म्हणजेच सम्यक संकल्प होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, प्रत्येक माणसाला काही ध्येय, आकांक्षा आणि महत्वाकांक्षा असतात. त्या उदात्त व प्रशंसनीय असाव्या, त्या शूद्र आणि अयोग्य नसाव्यात. हाच सम्यक संकल्पाचा आशय आहे. तीन, सम्यक वाचा. आर्य अष्टांगिक मार्गाचे तिसरे अंग म्हणजेच सम्यक वाचा. मुसावादा वेरमणी यानुसार खोटे बोलणार नाही हे सील पाळणे म्हणजेच सम्यक वाचा. यामध्ये खोटे, चुगली, कटुभाषण आणि बकवास यातून मुक्त होऊन खरी आणि गोड भाषा असावी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक वाचा या संबंधी काही गोष्टी सांगितल्या आहेत. एक, माणसाने जे सत्य असेल तेच बोलावे. दोन, असत्य बोलू नये. तीन, माणसाने दुसऱ्याविषयी वाईट बोलू नये. चार, माणसाने दुसऱ्याची निंदा नालस्ती करण्यापासून परावृत्त व्हावे. पाच, माणसाने आपल्या लोकांविषयी रागाची किंवा शिवीगाळाची भाषा वापरू नये. सहा, माणसाने सर्वांशी आपुलकीने व सौजन्याने वागावे. सात, माणसाने अर्थहीन मूर्खपणाची बडबड करू नये. त्यांचे बोलणे समंजसपणाचे व मुद्देसूद असावे. अर्थात वरिष्ठांची आज्ञा किंवा वैयक्तिक फायदा हे सम्यक वाचेचे प्रमाण नाही.
धम्मपदात म्हटले आहे की जसे एखादे सुंदर व रंगीत फूल सुगंधीयुक्त असावे, त्याचप्रमाणे उत्तम बोलणाऱ्या व तदनुसार आचरण करणाऱ्या माणसाची वाणी फलदायक ठरते. चार. सम्यक कर्मात. आर्य अष्टांगिक मार्गातील सम्यक कर्म हे चौथे अंग आहे. सम्यक कर्म हे कायिक, वाचिक व मानसिक यामधील अकुशल कर्म सोडून कुशल कर्म करणे होय. हिंसा, चोरी, व्यभिचाररहित कर्म हेच सम्यक कर्म होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सम्यक कर्मात हे योग्य वर्तनाची शिकवण देते. दुसऱ्याच्या भावना आणि त्यांचे हक्क याचा मान राखून प्रत्येक कृती करावी अशी याची शिकवण आहे. जीवनाच्या मूलभूत नियमाशी सुसंगत असे वर्तन हे त्याचे प्रमाण होय. एखाद्याचे वर्तन ज्यावेळी या नियमाशी सुसंगत असते त्यावेळी ते सम्यक कर्मातशी सुसंगत आहे असे समजावे. माणसाच्या हातून मिथ्या अथवा सम्यक कर्म होत असताना त्यात चित्त अथवा मन हे केंद्रवर्ती असते. म्हणून सम्यक कर्मात करता मनाला संयमित करणे महत्वाचे आहे. पाच. सम्यक आजीविका. आर्य अष्टांगिक मार्गातील सम्यक आजीविका हे पाचवे अंग होय. चमत्कारिक व अनुचित जीवनयापनाच्या साधनाचा त्याग करणे हीच सम्यक आजीविका आहे. भविष्यवाणी, स्वप्नकथन, शकुनकथ, इंद्रजाल प्रदर्शन, शस्त्र व्यापार, पशु व्यापार, मांस, मद्य, विष आदी साधनाच्या आधारे जीवनयापन करणे निषिद्ध आहे. सम्यक आजीविकेने जीवनाची कृती कुशल आणि न्यायसंगत होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, प्रत्येक व्यक्तीला आपला चरितार्थ चालवायचा असतो, परंतु चरितार्थाचे अनेक मार्ग आहेत. काही वाईट आहेत तर काही चांगले आहेत, ज्यामुळे इतरांची हानी होते किंवा इतरांच्या वर अन्याय होतो, हे वाईट मार्ग होत. दुसऱ्याची हानी किंवा त्यांच्यावर अन्याय न करता जगण्यापुरते मिळण्याचे जे मार्ग चांगले आहेत त्याला सम्यक आजीविका म्हणतात. सम्यक आजीविका शीलमार्गाची आधारशिला आहे. जे ध्येय प्राप्त करायचे आहे त्यासाठी सम्यक आजीविका हे महत्त्वाचे अंग आहे. सहा. सम्यक व्यायाम. आर्य अष्टांगिक मार्गाचे सम्यक व्यायाम हे सहावे अंग आहे. भगवान बुद्धांनी वाईट विचारापासून बचाव करण्यासाठी पाच उपाय सांगितले आहेत. जुन्या वाईट विचारांना पूर्णतः नष्ट करणे, नवीन वाईट विचार मनात येऊ न देणे, मनाला सद्विचाराकडे प्रवृत्त करणे, चांगल्या विचाराला चित्तात धारण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणे, चित्ताला नियंत्रित ठेवणे, या पाच मानसिक प्रयत्नांना सम्यक व्यायाम म्हणतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सम्यक व्यायाम म्हणजे अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न होय. अविद्या नष्ट करणे म्हणजे या दुःखदायक कारागृहातून बाहेर जाण्याच्या दारापर्यंत पोहोचून पुढील मार्ग मोकळा करणे होय. अष्टांग मार्गाच्या विरोधी असलेल्या चित्तप्रवृत्तीचा प्रतिविरोध करणे आणि अष्टांग मार्गाला आवश्यक चित्तवृत्तीला सहाय्य करणे हा सम्यक व्यायामाचा हेतू आहे. अर्थात कोणत्याही वाईट कर्माकडे मनाला न वळविणे आणि कौशल जे आहे त्या संपादित करण्यासाठी मनाला वळविणे हे मुख्य कार्य सम्यक व्यायामाचे आहे. सात. सम्यक स्मृती. आर्य अष्टांग मार्गातील सम्यक स्मृती हे सातवे अंग आहे. भगवान बुद्ध म्हणतात, हे शरीर पृथ्वी, जल, अग्नी व वायूच्या समूहातून निर्माण झाले आहे. या शरीराच्या आत रक्त, मांस, मज्जा, मलमूत्र आदी अपवित्र वस्तूचे भांडार आहे. त्याचे निरंतर स्मरण ठेवणे हीच सम्यक स्मृती आहे. हे शरीर अनित्य, अनात्म आहे, त्यामुळे शरीराची आसक्ती नको. याचे स्मरण ठेवणे म्हणजेच सम्यक स्मृती होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सम्यक स्मृतीला जागरूकपणा किंवा विचारीपणा याची आवश्यकता असते. मनाची सतत जागृती हा त्याचा अर्थ होय. दृष्ट वासनावर मनाचा सतत पहारा ठेवणे हेच सम्यक स्मृतीचे दुसरे नाव आहे. धम्मपदात स्मृतीचे वर्णन आहे की जो माणूस उद्योगी, स्मृतिमान, धर्मानुसार चरितार्थ चालवणारा, अप्रतिम व विशुद्ध आहे, त्याच्या यशात अभिवृद्धी होत जाते. अर्थात स्मृती म्हणजे व्यक्तीने त्याला जीवनामध्ये जे कार्य करायचे आहे ते जागृतीने करायचे. त्याने स्मृतीला प्राप्त केले. जो चांगल्या प्रकारे समाहित झालेला आहे तो निब्बाण प्राप्त करता धर्माचा साक्षात्कार करतो. आठ. सम्यक समाधी. आर्य अष्टांग मार्गातील सम्यक समाधी हे आठवे अंग आहे. भगवान बुद्धाच्या मतानुसार चित्ताच्या एकाग्रतेला समाधी म्हणतात. यामध्ये चित्ताच्या सर्व वृत्ती नष्ट होतात. या अवस्थेत पूर्ण शांती, पूर्ण विराम, पूर्ण निरोध अशी अवस्था असते. सुख दुःखरहित ही पूर्ण प्रज्ञेची अवस्था असते. त्यालाच अहरत्व वा निब्बाण प्राप्ती म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाधी आणि सम्यक समाधी यामध्ये भेद केला आहे. समाधी म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता. लोभ, द्वेष, आळस, संशय आणि अनिश्चय हे पाच प्रकारचे अडथळे दूर करणे म्हणजे समाधी होय. परंतु ही ध्यानाची अवस्था तात्पुरती असते, त्यामुळे मनाला योग्य वळण लावले जात नाही. सम्यक समाधी ही मनाला एकाग्रतेचे आणि एकाग्रतेच्या काळापासून कुशल कर्माचा विचार करण्याचे शिक्षण देते. तसेच मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची सवय लावते. सम्यक समाधी चांगल्या कृती करण्यास आवश्यक अशी प्रेरणा मनामध्ये निर्माण करीत असते. अशा प्रकारे आर्य अष्टांग मार्ग तीन भागात संग्रहित आहे.
शील, समाधी आणि प्रज्ञा. शील ही पहिली पायरी आहे. त्यामध्ये सम्यक वाचा, सम्यक कर्मात आणि सम्यक आजीविका याचा समावेश होतो. यानंतर साधकाचा सम्यक समाधीच्या दिशेने प्रवास होतो. त्यामध्ये सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी याचा अंतर्भाव होतो. यानंतर प्रज्ञेचा मार्ग आहे. त्यामध्ये सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प याचा अंतर्भाव होतो. शील, समाधी, प्रज्ञा या तीन भागाचा परस्पर संबंध आहे. शील व समाधी याच्या आधारे प्रज्ञा प्राप्त होते. प्रत्येक साधकाला अकुशल कर्म कोणते आणि कुशल कर्म कोणते याचे देखील ज्ञान आणि जाणीव असली पाहिजे. अशा ज्ञानाशिवाय कृती चांगली असूनही खरा चांगुलपणा असू शकणार नाही. म्हणूनच प्रज्ञा हा एक आवश्यक सद्गुण आहे. अशा प्रकारे आर्य अष्टांगिक मार्ग हा जो दुःखमुक्तीचा मार्ग आहे त्याला जीवनामध्ये उतरविणे, त्या मार्गावर आरूढ होणे हेच आर्य अष्टांगिक मार्गाचे अनुसरण आहे. आर्य अष्टांगिक मार्ग हा प्रकाश देणारा आहे. आपले संपूर्ण व्यक्तिमत्व घडविणारा श्रेष्ठ प्रकारचा मार्ग आहे. या मार्गानुसार जीवनयापन केले तर आनंद प्राप्त होतो, जीवन सुखी होते. अनुपम परम अशा श्रेष्ठ ज्ञानाला जाणता येते. यामुळे शुद्ध प्रकारचे ज्ञान दर्शन होते. असा हा मनुष्य मात्राचा कल्याणकारी अष्टांग मार्ग आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय आपल्या सहमित्रांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.